Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र श्रावस्ती नगर नांदेड या आपल्या अभ्यासिकेत दिनांक 15/8/2024 रोजी गुरुवार वेळ सकाळी 11:30 वाजल्याच्या सुमारास म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शालेय साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम तसेच महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केलेला असे आवाहन रितेश गायकवाड यांनी केलं.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.